shri swami samarth मित्रांनो, खर्च थांबत नाही, पैसेही वाचत नाहीत. वेळीच्या चुकांकडे लक्ष द्या. हे उपाय केले तर रोज कुठल्याही मार्गाने पैसे घरात येतील. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमवल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा न कळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मीदेवी कोपते. कधी कधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. अगदी त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागतं. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या एक रुपयापेक्षा कमी राहतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या हे नियम. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची आहे. बचत केली पाहिजे. बचत जर झाली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते. पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणून बुजून किंवा न कळत केलेल्या चुका, ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रामध्ये पैशाच्या बाबतीत अनेक नियम आहेत, ज्यांचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. तुम्ही वास्तू नियमांचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालावू शकते. म्हणजे पैसे मिळवले तरी आर्थिक चणचण कायम राहील. अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज घ्यावे लागते, कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाहीत. उपाय पहिला, वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे. दोन, पैसे मोजताना अनेक जण त्यावर थुंकी लावतात. असं केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळूनही पैशाची कमतरता राहते. त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या. तीन, ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते, पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या.
चार. आर्थिक संकटावर मात करण्याचे इतर उपायही वास्तुशास्त्रात सांगितले आहेत, जसे घर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे, वास्तुशास्त्रानुसार सर्व वस्तू योग्य दिशेने ठेवणे, पूजा कक्षात शंख ठेवणे. या नियमांचे पालन केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुमच्या कष्टाने कमवलेला पैसाही तुम्ही वाचवू शकाल. पाच. घरातील झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे झाडूची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. एक. उभा झाडू ठेवणे अशुभ असते, त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नका, तो नेहमी जमिनीवर व्यवस्थित आडवा ठेवावा. दोन. कधीही तुटलेला झाडू वापरू नये. झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा. तीन. गुरुवार आणि शुक्रवार या दोन्हीही दिवशी झाडू फेकून देऊ नये, कारण हे दोन्हीही वार लक्ष्मीचे आहेत. चार. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये, कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते. पाच. झाडू कधीही कपाटाच्या मागे, शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये, यामुळे आर्थिक चणचण भासते. सहा. झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा. शनिवार हा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता आपण वास्तुदोष कोणते आहेत जे घरातील सुखशांती हरण करतात ते पाहणार आहोत. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात. तर जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुखशांती हरण करतात. या दोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांनी घेरलेले असते. एक. घर कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधार राहणार नाही याची काळजी घ्या. असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी देखील नकारात्मक ऊर्जा पसरते. दोन. वास्तूनुसार रात्रीच्या वेळी अत्तर व सुगंधी द्रव्य यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना देखील आकर्षित करू शकतो. तीन. एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज सफाई न केल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात. त्यामुळे आपले घर स्वच्छ ठेवा आणि स्वतःचीही स्वच्छता ठेवा. चार. पूजा पूजेशिवाय कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करा, मंत्रांचा नियमित जप करा आणि दिवे लावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. पाच. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाहीत. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीमध्ये आपण खूप काळजीपूर्वक काम केलं पाहिजे. वास्तुनियमांचे पालन न केल्यास अशा समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे पैशाचे नवीन मार्ग मोकळे होणे गरजेचं आहे व कायम आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील यासाठी पुढील दहा उपाय करणे गरजेचं आहे. पैसा घरात येऊन टिकण्यासाठी दहा उपाय. एक. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष यासह नकारात्मक ऊर्जाही दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य वापर करावा. असं केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की जे तुम्ही काही देत असता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे अन्नदान आहे. अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहते. दोन. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही रोज हा दिवा प्रज्वलित करू शकता व तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असं केल्याने तुम्हाला देवी देवतांचा व पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर तेव्हा दुधाचे थोडे थेंब शिंपडा. असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला चारा. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले समजले जाते. कुंडलीतील सर्व दोष दूर होतात व त्यामुळे जीवनातील प्रगती व समृद्धीचे मार्ग खुले होतात. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असे मानले जाते की असं केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तिथे अलक्ष्मी वास करते व बरकत होत नाही.
तीन. जेवणाचे ताट नेहमी टेबलवर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असं केल्याने अन्नदुस्त प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलवर कधीही ठेवू नका. अगदी वरही ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका, रागवू नका. रात्रीचे रात्रीचे जेवण सर्व कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नयेत. रात्रीच्या वेळी दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून जेवण खावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय किंवा पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. चार. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्याही कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होतात. त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी व हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ह्या दिशा रिकाम्या ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा किंवा वॉयलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते. पाच. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय नेहमी दक्षिणेकडे करून झोपू नका. तुमचा शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा. कोणीही कोणतेही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखीच वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका.
केस, नखे वाढवून ठेवू नका. घरातील सर्व छिद्रे संध्याकाळी व सकाळी रात्री तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवा. सहा सहा घरात पूजेची खोली नसेल तर वास्तुतज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा संपर्क साधून पूजा करून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका, चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवताच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका, त्यांचे चेहरे समोरासमोर येतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादी नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीमध्ये अत्तरची बाटली व चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकीट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुलं किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. सात. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व जास्त असल्याने या काळात खालील गोष्टी करू नयेत असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदम मंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. येथे आणखी कामं आहेत. वरील हे नियम पालन न केल्यास बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाली तरी तिचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापाची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवारी पिंपळाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग ग्रहस्थिती सुधारेल आणि कमाईचा मार्ग खुला होईल. आठ. घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरामध्ये हरिपूजा, घराबाहेर स्वस्तिक बनवा. त्यात कुमकुम आणि हळद घालून देवाची आरती करा. त्यासोबतच जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवावी. पिवळी फुले व अक्षता अर्पण करावेत. घरात लक्ष्मीचे आगमन नक्कीच होईल.
नऊ. पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात तेल, काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिले तर हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाशी मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या. मागे वळून पाहू नका. आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्यापासून दूर राहील. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कमळावर शुद्ध कुमकुम टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळतात. हा अत्यंत चांगला उपाय आहे. दहा. विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटामध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेवून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाचे चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवून खूप शुभ समजले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती व चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंटचे पेंटिंग देखील मिळवू शकता. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवावीत आणि नारळ वर ठेवावा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. या उपायाने अनेकांना अनुभव आलेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. shri swami samarth. shri swami samarth.